काऊन हो रंजना, अं, पंचफुलाबाईच्या इथे तुला बोलवलं नाही का? आज पंचफुलाबाईच्या नातीचा बड्डे आहे ना? हो ना बाई ना, बोलवलं ना, जा लागेल ना संध्याकाळी. तू जाशील तर मला सांगशील, मी येईन त्यासोबत. काऊन कमला, तुला नाही बोलवलं का? हो ना हो, बोलवलं ना, पुऱ्या गावालाच बोलवलं, पुऱ्या गावाला आमंत्रण आहे बड्डेचं, सरेच जाणार आहे.
हो, माझी सासू सांगत होती आम्हाला बी बोलवलं म्हणून.
हो वा, पुऱ्या गावाला बोलवलेलं आहे. बड्डे घरीच आहे ना म्हटलं? हो, घरीच आहे ना बड्डे. काय म्हटलं माय, एवढ्या मोठ्या गावाला बोलवलं जेवायला तर हॉलच केला का? नाही व, त्याच्या अंगणामध्ये नाही का बड्डे आहे आणि घराच्या वर जेवण आहे. नाही बाई, एवढा खर्च केला, एवढ्या लोकायला बोलवलं, बंद्या गावाला बोलवलं म्हणते बड्डेमध्ये, तेवढ्या लोकांची सोय कुठं होईल नाही बाई? आणि जेवण खाऊन कुठं करतील लोक? पहिलेच पाणी पावसाचे दिवस आहे, पाणी गिनी आलं तर? माय बाई, पंचफुलाबाईची तर जागेची काय कमी आहे माय, त्याचा मोठाचा मोठा वाडगा नाही का? हा हाय वाडगा, पण अं, पाणी पावसाचे दिवस आहे ना, पाणी आलं तर?
नाही ना हो काकू, आता वॉटरप्रूफ मंडप भेटतात ना, तो मंडप टाकला की पाणी लागत नाही.
हो का हो माय, असंही आहे का?
हो, आता पाणी पावसाळ्याचं लोक कार्यक्रम असला तर वॉटरप्रूफ मंडप टाकतात.
नाही माय, मला तर माहीतच नव्हतं. माय जा लागते संध्याकाळी, त्या पोरीसाठी काही घेतलंही नाही मी ना. काही घेतो म्हटलं एखादं भांडं भांडं काही नाही तर ड्रेस ग्रेस त्या पोरीले. तू काय घेत आहे? कोण मी? अं, मी काही घेत नाही, मी लिफाफ्यामध्ये पैसे देऊन देईन. हो माय, मी बी लिफाफ्यात मी पैसे देईन. कोण टेन्शन घेत बशीन ना, हे आणा ते आणा, पैसे देऊन दिले आपस त्या पैशाचं ते काही घेत बसतात नाही. हो व, तेही बरोबर आहे. रंजना, तू पैसे देशील का गिफ्ट घेशील? नाही हो, काही गिफ्ट घेईन ना, पैसे मला नाही आवडत नाही पैसे द्यायला, काही गिफ्टच घेईन मी. नाही म्हटलं लिफाफ्यातनी पैसे देऊन देतो, त्याला जे वाटलं ते घेत बसतील मग ते नाही. हो तेही बरोबर आहे, पण मला ते पैसे द्यायला नाही आवडत, मला काही गिफ्टच घ्यायला आवडते. बरं माय बाई, आपापली मर्जी नाही. माय बाई, का हो रंजनाबाई, शांताबाई काय घेणार आहे? दोघी इना इना आहे ना, समधी आहे ना शांताबाईची पंचफुला काकू. हो वा, शांताबाईला भेटलीच नाही मी, काय माहीत काय घेते तर. जाईन मी तिच्या घरी, मला काही घ्यायचं राहीन तेव्हा विचारीन, ते काही घेत असेल तर मग मी जातो तिच्यासोबत, काही गिफ्ट गिफ्ट घेऊन घेतो पोरीसाठी. ऐ माय बाई शांताबाई, आली का हो तू? आता तूही आठवण करत होतो माय आम्ही, तुला शंभर वर्ष आयुष्य आहे म्हटलं, आताच ते नाव घेतलं होतं.
माय बाई, कासाठी नाव घेतलं होतं माया? काय गोष्टी चालू होत्या?
नाही, आम्ही गोष्टी करत होतो की पंचफुलाबाईच्या नातीचा बड्डे आहे ना, तर सर्वांना बोलवलं आहे म्हटलं, तर काही गिफ्ट कोण गिफ्ट घेत आहे, कोण पैसे देत आहे ते विचारत होतो आम्ही. आम्हाला वाटलं तू पैसे देतं का गिफ्ट घेतं, म्हटलं तू गिफ्ट घेशील तर मला घेऊन जाशील, मला बी घ्यायचं आहे.
हो, मी बाजारातच चालली होती. मी म्हटलं त्या पोरीले कपडे मपडे घेतो काही आणि एखादी बावली घेतो म्हटलं.
माय बाई शांताबाई, तू चालली का हो लगे पोरीसाठी गिफ्ट घ्यायले? माय मला यायचं होतं हो, एखादा ड्रेस घेतो म्हटलं त्या पोरीले. अं, चाल ना माय, मी बी येतो ना त्यासोबत. या तिघी जणी म्हणतात की आम्ही लिफाफ्यामध्ये पैसे देतो म्हणतात. म्हटलं बाप्पा मला ते लिफाफ्यामध्ये पैसे देणं आवडत नाही, मी काही गिफ्टच घेतो म्हटलं. चल मी येतो त्यासोबत, काही घेतो त्या पोरीसाठी, कपडे गिपडे घेतो काही, आणि काही एखादं डब्बा गिब्बा घेतो शाळेत जाले तिले.
रंजना चाल मग सटकन, मी आता बाजारातच चालली, चाल.
पण शांताबाई, अं, माझं पैसे नाही आहे ना, पैसे घरी आहे ना.
अहो सध्याचे माझ्याजवळचे घे पैसे, माझ्याजवळ आहे पैसे, माझ्याजवळच्या पैशाने घेऊन घे, मग घरी आलं की मला पैसे देऊन देशील.
हो असंही होऊ शकते शांताबाई, चल मग जाऊ आपण.
चल मग सटकन, हे पाणी कसं थांबलेलं आहे, थोडा उघाड आहे तर जाऊन येऊन जाऊ म्हटलं, नाही तर मग पाणी येईन.
हो शांताबाई चल.
चल माय, ह्या लागल्या तयारीत बड्डेला जायच्या संध्याकाळी. मी साडी गिडी पाहून ठेवतो कोणती साडी घालायची आहे तर.
माय बाई, तू याजवळ काय साड्याची वाण आहे व?
हो, साड्याची वाण नाही आहे, पण साड्या पाहून ठेवा लागतात ना, कोणती घालाव काय घालाव, का एकच साडी बार बार रिपीट नाही झाली पाहिजे घालण्यामध्ये.
हो माय बाई, तू याजवळ लय साड्या आहे, माझजवळ नाही आहे बेना जास्त साड्या.
चल ना मग, माझ्याजवळ आहे ना साड्या, घालशील ना संध्याकाळी माझ्याजवळचीच एखादी. चल ना तुला दाखवतो ना.
हो का वा, चल ना मग येतो ना मी. पाहतो ताजवळची एखादी साडी अशी चांगली तर घालतो मग मी बड्डेमध्ये.
चल मग लवकर.
हो चाल चाल. गीते तूही चाल ना बेना माझ्यासोबत, पाहू ना आपण साड्या, चल. हो ना चाल ना माय, मी येतो ना त्यासोबत. पण का हो सुशीलाबाई, तुझी सासू कल्ला करीन ना, साड्या वाटत राहतं का, नेले साड्या देतं का, त्याले साड्या देतं का? तुझी सासूला खतरनाक आहे ना माय.
हो, माझी सासू घरी नाही आहे, गावाला गेलेली आहे.
मग चाल माय बाई. काय बाप्पा, या पाणी पावसाचा मला लय त्रास होते. हे माय गुडघे आहे ना पुरे दुखू राहिले, लयच दुखू राहिले बाप्पा.
हो ना, बसू बसू दुखतात तुझे गुडघे पंचफुला, बसू बसू दुखतात. थोडीशी घुमत फिरत जाय, कधी पाहिलं तर बसेलच दिसतं, म्हणून तर घुटणे दुखत असते तुझे. थोडं घुमत फिरत राहिलं ना तर चांगले राहतात. आता मी पाय बरं, एवढं वय झालं तरी वावरातलं काम करतो, वावरात रोज जातो रोज येतो, तर माझ्यामध्ये पाय काहीच दुखत नाही ना, हात दुखत ना पाय दुखत ना डोकं दुखत, काहीच नाही दुखत माझ्या. मी कामात नाही राहतो ना, तू बी थोडीशी कामात नाही राहू शकत तर नको राहू, पण थोडीशी चालत फिरत जाय मग पाहिजे, मग काहीच नाही. असं घुमत फिरत राहिलं ना अंग थोडं मोकळं राहते.
घुमतो तसंही बाप्पा मी सकाळी उठतो तर थोडीशी घुमतो ना, तरी दुखते. अहो तुम्ही ना ते मालिश करायचं तेल आणलं होतं मागच्या बारी ना, माझे हातपाय दुखत होते तर ते तेल आणसान बरं डबल. चांगलं तेल होतं ते, खतम झालं आता. मस्त सुप्रियाले म्हणतो मी मा पायाची मालिश करून देते करून देते, मग पुरे पाय बसून जाते माय, मग काहीच नाही दुखत. आणसान बरं ते तेल.
कोणतं ते मागच्या बारीनं आणलं होतं ते?
हो तेच.
बरं आणून देईन मग.
मग नको आणसान बाप्पा, आताच घेऊन या, लयच पाय दुखत आहे मायाले. तसंही संध्याकाळी बड्डे आहे ना आपल्या इथं, पुरे लोक येतील, त्या लोकांसमोर मी म्हणू का माझ्या पाय दुखत आहे, माझा हात दुखत आहे अशी म्हणू का मग मी? सटकन पटकन आताच जा आणि ते तेल घेऊन या. मी सुप्रियाला म्हणतो मी मालिश करून दे थोडी पायाची.
तेव्हा त्या पोरीला त्रास देऊ राहिली. आज बड्डे आपल्या घरी, संध्याकाळी सुप्रिया सुनबाई कामात नाही अशी ना, काय तिला त्रास देतं? आपल्या हातानंच घ्यायचं तेल आणि चोपडाचं पायाले, काय त्याच्यात नाही.
एवढं काय काम आहे का ते? तर कामवाली बाई बी लावली ना तिनं, म्हणे एवढं काम नाही होत म्हणे मायाच्या ना, आता हाताखाली पाहिजे म्हणे कामवाली बाई, कामं जास्त पडते तर. आणि आता तिला काय काम आहे?
कमी राहते का काम घरात नाही काही बोलतं. दीपक कुठं चालला रे बाबू? काही नाही बाबा, ते अजून मंडपवाले नाही आले ना, तर म्हटलं मंडपवाल्याच्या इथं जाऊन येतो. काय तो काऊन नाही आले अजून, तर आतापर्यंत तो मंडप टाकायला पाहिजे होता, ॲडव्हान्स गिडव्हान्स सर्व दिलेला आहे त्याला, यायला पाहिजे होतं त्यानं आतापर्यंत, आलाच नाही तो, म्हणून पाहतो म्हटलं जाऊन.
काऊन रे बाप्पा आलाच नाही का अजून मंडपाला?
नाही नाही.
हो रे बाप्पा, त्याला पैसे दिलेले आहे, जा मंडपवाल्याच्या इथं आणि बोलवून आण त्याले, ये म्हणा लवकर आमच्या इथं मंडप टाकून दे म्हणा.
हो आई, तिथंच चाललो मी आता.
हो बाप्पा लवकर येशील घरी वापस, लय काम आहे बरं घरी, नाही ते एखादा मित्र गित्र भेटला की मारत बसशील गप्पा.
नाही आई, लवकर येतो ना. काऊन रे दीपक, त्याला फोन काऊन नाही लावला तुला? फोनवर बोलून घेता. हो बाबा, फोनही लावता येते, पण मी म्हटलं जाऊनच येतो त्याच्या इथून, गेलेलं बरं.
अरे बाप्पा जाऊ नाही जा.
मंडपवाला आला नाही म्हणते. ॲडव्हान्स मागाच्या वेळेस तर लय घाई करत होता आणि मंडप टाकायला आला नाही अजून. हमारा ऐसा मंडप आहे वैसा आहे आणि वॉटरप्रूफ आहे, तर गोष्टी तर लय करू राहिला तो.
आता गेला ना दीपक, घेऊन येते त्याला. अरे राम राम युवाई, या या बसा बसा. अरे राम राम युवाई, राम राम.
बाप्पा हा तर सुप्रियाच्या आईचा आवाज वाटते मला.
हो ना, मागं पाय ना इनी बाई आले ना आपले.
आले का तुम्ही? या ना, बसा ना. लयच उशीर आला आले, मला वाटलं एक दोन दिवस पहिले सांग. काय चव बाई, निघणं होते घरातून. आता पेरण्या पारण्याचे दिवस आहे, आता तर कुठं जायला नाही भेटत, तरी बी आता आलो आम्ही आमच्या नातीचा बड्डे आहे म्हणून. बरं झालं बाप्पा आल्या, बसा ना. हो हो बसतो. थांबा, सुप्रियाला आवाज देतो मी. सुप्रिया, ओ सुप्रिया, इकडे ये बा, तू आई बाबा आले, ये इकडे. सुप्रिया काय करत आहे तर? सुप्रिया का? सुप्रिया कामं करत आहे. आई तू आली का? किती उशीर केला हो तू नाही आले, मी किती वाट पाहत होती तुझी. चुटकी किती आठवण काढत होती. चुटकी म्हणत होती आजी कधी येणार, आजी कधी येणार. हो बाई, वावराचे लय कामं होते ना, म्हणून काही येणं नाही झालं बाई ना. हां, आम्ही जेव्हा धावू तेव्हा खाऊ माय, असं आहे आमचं.
बाई भाऊ बसा ना तुम्ही, उभेच काय, बसा ना. सुप्रिया बाई जा ताई बाबाला चाय घेऊन या.
हो हो बाबा, आणतो ना चहा आणतो ना. पहिले आई बाबा तुम्ही हातपाय तोंड धुवून घ्या आणि मग मी चहा देतो तुम्हाला.
हो हो जा, हातपाय तोंड धुवून घ्या, बाहेरून आले ना तुम्ही, हातपाय तोंड धुवा आणि मग या इथं बसायला चहा प्यायला.
हो आई, चल अंदर, मी तुला दाखवतो हातपाय तोंड कुठं धुवायचे आहे तर. हो चल बाई चल. पहा ना कशी आहे तुमची इन, एक बार बी बोलली नाही माझ्यासोबत, आपल्या पोरीसंग बोलली फक्त. मग पोरगी आली तर आई लय आनंद झाला आणि असं झालं आणि तसं झालं. पहा ना किती खुशी झाली तिले, तिची माय आली तर.
चुकला कोणाची माया आली तर कोणाला खुशी होईल, काय बोलतो तू?
पण माझ्यासंग एक शब्द बोलाले कशा आहे बाई का काही का काही काहीच नाही बोलली. आधी कुणी कुणी निघून गेली लगे.
बोलतील ना त्या बाई, सध्याच तर आल्या.
हो पण बोलायला पाहिजे होतं ना काही ना काही माझ्यासोबत.
ते बाई नाही बोलली तर तू पण नाही बोलली, तू बोलून घ्यायला पाहिजे होतं.
हो मी बोलीन, मा मान मोठा का तिचा मान मोठा? हां मी याव ना पोराची माय, माझ्यासंग बोलायला पाहिजे ना, मा मान मोठा आहे ना.
पंचफुला तुला समजतं बाबा, हे हे मला नाही समजत.
पण एक शब्द नाही बोलली ती माझ्यासोबत. आली तर बोललीच नाही.
तू बी का लहान लहान गोष्ट घेऊन बसतो पंचफुला, जाऊ दे ना, आपल्या घरी आज कार्यक्रम आहे, आपल्या नातीचा बड्डे आहे, जाऊ दे ना.
हो ना, म्हणूनच तर चुप मी. मा नातीचा बड्डे आहे ना, मला काही भांडण नाही करायचं मा नातीच्या बड्डेत नाही, म्हणून मी चुप आहो.
चुपच राह तू, चुपच चांगली दिसतं.
हो राहू द्या तुम्ही. पहा ना आता मी बोलतो का तिच्यासोबत? मी नाही बोलत, मी का पडेल का मी बोलू पहिले? मी नाही बोलत.
या या बाई बसा बसा.
हो ये बाई बसतो ना. कशा आहे बाई तुम्ही? आईला आता समजलं मी कशी आहोत, आता बोलायला पाहिजे समजू राहिलं तिले. आल्याबरोबर नाही बोलली माझ्यासंग थोडीशी बी. मला काय झालं बाप्पा, चांगली आहो मी. तुम्ही कशा आहे? हो बाई आम्ही बी आहो चांगलंच.
ही बाई बसा ना, पहिले बसा बाई, बसा तुम्ही बी. आणते सुप्रिया चहा आणते. काय म्हणते मग, कसे चालू आहे वावराचे कामधंदे? चालू आहे बा, चांगलं चालू आहे. यंदा काय पेरलं तर वावरात? यंदा तेच आपलं सोयाबीन. काऊन विजयला घेऊन नाही आले तुमच्या पोराले? नाही ना बुवा, आता घरी कोणी ना कोणी पाहिजे ना, आता वावरा शिवराचे कामं चालू आहे. मग आम्ही ना म्हटलं आम्ही जातो दोघं जण, आणि तो म्हणे मग बाबा मी घरी राहतो म्हणे वावर पाहिले, म्हणून तो नाही आला. हो आता कामधंद्याचे दिवस चालू आहे, आता तर कुठं फटकणंच नाही होत. आता छुटकीचा बड्डे होता आमच्या नातीचा म्हणून आलो बुवा, नाही तर आमचं कुठं फटक नव्हते. आता कामधंद्याचे दिवस चालू आहे, मोठ्या जुलमावर आलो बाप्पा आम्ही आता.
मोठ्या जुलमावर आले हे. आलेच काय मग? पाहतो ना आता नातीला काय आणलं तर, काय आणलं? सोन्याची चैन आणली का सोन्याची अंगठी आणली तर काय आणतात हे? काय याच्याजवळ पुरे भिकाडले.
काय बाई कशी आहे तब्येत? तब्येतले काय झालं माया, टणटणाव मी. बरंच झालं आल्या तुम्ही. आता माया नातीचा बड्डे आहे म्हटलं, पाहा ना कसा धूमधडाक्यात बड्डे करतो तो माझ्या नातीचा. आता मी येऊ द्या किती खर्च, खर्चाला नाही भेट आपण, आपण नाही भेट खर्चाले. आता पाहा ना कसा बड्डे करतो तो माझ्या नातीचा. लय खर्च लागू राहिला मला, नात आहे आता खर्च लागणारच नाही. आता तुम्हाला बी तर लागला असेल ना खर्च, आणलं असेल ना काही नातीसाठी सोन्याचं भांडं? नाही बाई, आमची जेवढी अवकात आहे आम्ही तेवढं घेऊन आलो. एक ड्रेस आणला बा आणि सुप्रियाला साडी आणली आणि आमच्या जवळला कपडे आणले. सोन्याचं भांडं नाही आणलं बा, एवढी अवकात नाही आमची. आम्ही गरीब लोक आहो बा, जेव्हा आम्ही धावू तेव्हा खाऊ, असं आहे आमचं, हातावर पोट आहे. माहीतच होतं मला या शेतात भिकारले काही आणतील नाही म्हणून. नाही कसं किती गरीब असलं तर आणतात आपल्या नातीसाठी काही. मला वाटलं आणलंच का तुम्ही ना काही तिच्यासाठी?
ह्या पंचफुलाले ना कुठं काय बोलायचं काही समजतच नाही, काही बोलून देते कोणाला. पंचफुला.
काय बापा काय म्हणून राहिले मला?
पंचफुला तुला समजू राहिलं काय बोलू राहिली तू? आपल्या घरी पाहुणे आले ते आणि त्याला असं बोलू राहिली का तू?
मी काय बोलू राहिली बापा? मी तर काहीच नाही बोलू राहिली, काहीच नाही बोललं मी ना. मी एवढं विचारलं तुम्ही ना काय आणलं बा नातीसाठी, बस तेही विचारणं गुन्हा आहे का?
गुन्हा नाही आहे, पण कशा गोष्टी विचारायला पाहिजे कशा गोष्टी नाही विचारायला पाहिजे तुला समजत नाही का? आपल्या घरी पाहुणे आले ना ते.
हां.
बाई तुम्ही एवढ्या टायमातून टाईम काढून आले आमच्या घरी आमच्या नातीच्या बड्डेले, हेच खूप मोठी गोष्ट आहे. आम्हाला फक्त तुमचा आशीर्वाद पाहिजे, बाकी काही नाही पाहिजे. आहे सर्व चुटकीजवळ, काय घ्यायला लागते काही नाही पाहिजे, फक्त आशीर्वाद मेन असते, बाकी काही नसते.
काय झालं बापा, आई काऊन एवढी नाराज आहे? आता काहीतरी बोलले वाटते आईले. आई बाबा चहा घ्या, तुम्ही प्रवासातून आले ना, तुमचं डोकं दुखत असेल, घ्या तुम्ही चहा प्या, मग चांगलं वाटेल तुम्हाला. बाबा हे घ्या चहा प्या, घ्या आता चहा प्या तुम्ही बी. मामाजी घ्या चहा प्या.
हो हो बाई दे चहा दे.
काय ना सुनाईले कसं समजते, हे आपली माया आणि हे आपली सासू आहे म्हणून. आल्याबरोबर पहिले चहा आपल्या मायला दिला, मन नाही दिला. काय ना चहामध्ये बी किती दूध टाकलं तर किती घटघट दुधाचा चहा बनवला. प्या ना बाई चहा प्या, घटघट दुधाचा आहे चहा प्या. हो बाई पेतो ना चहा पेतो.
हे पंचफुला बी ना हिचं काही समजत नाही मला, हिला काही नाही समजत कधी काय बोलायला लागते तर. ही निवाई आले होते तेव्हा किती खुश होते, खुशी खुशीने आले होते. हिनं बोलून त्याचा अपमान करून त्याचं पूर्ण मूड खराब करून टाकला. आता किती नाराज दिसू राहिले बिचारे, तोंडच उतरले यायचे. चहा प्या नाही बाई, प्या ना चहा. हो बाई पेतो ना चहा पेतो.
पेते ना चहा, चांगला चहा घटघट दुधाचा. त्याच्या घरी कुठं बनवतात ते एवढा दुधाचा चहा नाही का बाई? नाही आता पेतो आम्ही घरी बी घटघट दुधाचा चहा असतो माईच्या घरी बी. आमच्या इथं गाई म्हशी आहे ना, गरीब आहो तर काय झालं का आमच्या इथं का गाई म्हशी बी नाही आहे का? आहे ना, गाईचं दूध येते, म्हशीचं दूध येते, दूध दही सगळं आमच्या घरी बनवतो आम्ही बी, घटघट दुधाचा चहा बनवतो. नाही काही आता काहीतरी बोलली माईले, अपमान केला माईचा म्हणून एवढं नाराज आहे माई आई, म्हणून माई आई आले पाहत नाही माघारी कधी. माझी आई बाबा कधी येत नाही माघारी, हे दुसऱ्यांदा आले फक्त. माझे बाबा मला आले तर घ्यायला येतात उभ्या उभ्या आणि चालले जातात, कधी येत नाहीत मला घ्यायला. त्याला माहीत आहे ना आत्याचा स्वभाव कसा आहे तर. माझी आई एक बार आली होती साखर भेटीले, तेव्हा आत्याने किती भांडण केलं होतं माईसोबत, तेव्हापासून माझी आई आलीच नाही. आता आली तर आताही अपमान केला. आईले आता इथं बसू द्यायला नाही पुरत आत्यासमोर. आत्यासमोर आई बसली तर अशीच आईचा अपमान करत राहीन आत्या. जाऊ दे, आईला घेऊन जातो माझ्या रूममध्ये. आई तू प्रवासान थकली असेल ना, चल माझ्या रूममध्ये थोडा आराम कर चल. बाबा तुम्ही चला. पाय ना किती काळजी आईले आपल्या माईची. सुप्रिया चहा ते कधी बाई त्याला पहिले इथं मग घेऊन जाय. नाही नाही माझ्या रूममध्ये चहा पितीन ते. चला आई बाबा चला तिकडे चहा प्या तुम्ही, चला.
हो हो सुनबाई घेऊन जा तुमच्या आई बाबाला घेऊन जा. तेही प्रवासान थकले असतील, आरामात बसून रूममध्ये चहा पितील, थोडा आराम करतील, घेऊन जा.
चला आई चला बाबा.
आई आलो मी मंडपवाल्याला सांगून आलो. अं, मंडपवाल्याला पैसे द्यायचे आहे.
आला का रे बापा मंडपाला सांगून? किती रुपये म्हणते तर?
आई ते वॉटरप्रूफवाले मंडप आहे आणि लय मोठे मोठे मंडप टाकायचे, दोन मंडप टाकायचे आहे, तर दोन लाख रुपये म्हणत आहे.
का रे बापा, दोन लाख जास्त नाही झाले का?
नाही आई, मंडपवाला मंडप बी टाकून देणार आहे आणि डेकोरेशन बी करून देणार आहे सोबत, म्हणून एवढे घेत आहे.
बरं बरं ठीक आहे, देतो ना. आता करावंच लागेल बापा, एकूण ते एक नात आहे मला, करावंच लागेल खर्च. मी आजी आहोन त्याची, मी नाही करीन तर कोण करीन बापा खर्च?
होय दे पैसे, ते बाहेर उभे आहेत.
का रे, माझ्यावर सध्या नाही आहे ना, कॅश नाही आहे ना, बँकेत आहे. तुला ए टी एममधून काढून आणावं लागेल बापा.
अं, बरं आहे, ए टी एम देऊन दे माझं, मी काढून आणतो.
बरं देतो तुला ए टी एम.
अरे अं, सुप्रिया वहिनीचे आईबाबा आले का?
आले.
राम राम मामाजी. राम राम जाबाई, राम राम. मामाजी आशीर्वाद द्या. हो हो आशीर्वाद आशीर्वाद. मामीजी आशीर्वाद द्या.
हो हो बापा, आम्ही आशीर्वादच देऊ शकतो, दुसरं तर काही नाही देऊ शकत तुम्हाला.
कधी आले तर मला सांगितलं असतं तर मी घ्यायला आलो असतो तुम्हाला गाडीनं.
नाही नाही बापा, तुमच्या घरापासून मोठं स्टँड आहेच किती दूर, आलो वजे वजे पायी पायी.
बरं वहिनी, आई बाबा आले तर आई बाबाला काही नाश्ता पाणी नाही दिलं?
नाही दीपक भाऊजी, नाश्ता पाणी नाही दिला आई बाबाले, अं, चहा दिला फक्त. आता जेवणच करायचं आहे ना, एका दमानसारी जेवणच करून घेतील.
बरं बरं चला येतो मग मी. हां मला थोडंसं काम आहे मंडपचं, अं, दादाला पाठवतो मी. हो हो बा या ना या.
बघ, अं, मी काय म्हणतो, तुमच्या भावाला पाठवून द्या म्हटलं लवकर घरी.
हो हो वहिनी, ते कामामध्येच आहे, मी पाठवतो. अं, बरं आई तू चहा पे, ए टी एम कुठं आहे मला सांग, मी घेतो.
आणि जाय मग अलमारीत आहे ठेवलेलं, आणि अलमारीच्या चाब्या गादीच्या खाली आहे, तिथून घे आणि अलमारीतून ए टी एम काढून आण पैसे काढून. हा ना बाई, किती खर्च लागत आहे. हं, लागू लागला, एकूण ते एक आहे नातमाई, मला करावंच लागेल बाप्पा. आता किती अपमान करत आहे ना आई बाबाचा, खूप अपमान करत आहे.
सुप्रिया काऊन रडू राहिली आणि मामी मामाजी बी नाराज दिसू राहिले? आई ना काही ना काही म्हटलं वाटते. सुप्रिया मला दीपक सांगत होता मामी मामाजी आले म्हणे.
हो आले ना.
आशीर्वाद द्या मामाजी. हो हो आशीर्वाद आहे. मामीजी आशीर्वाद द्या.
हो बाप्पा, आमचा आशीर्वाद तर हमेशाच आहे तुमच्या पाठीमागं.
सुप्रिया काय झालं, काऊन रडू राहिली तू?
काही नाही झालं, काही नाही झालं.
अरे बा मला विचार, हे तुझी माय हे तुझी माय उलटी सीधी बोलली थोडीशी ती अं, सुनबाईच्या आई बाबाले, तर सुनबाईला खराब वाटत आहे म्हणून रडत आहे सुनबाई.
बाप्पा मी कायला काही बोलली रे? मी काही नाही बोलली बाप्पा, जे खरं आहे ते बोलली मी.
नाही रे बोलली रे तू आई, म्हणे की सोन्याचं भांडण नाही आणलं का म्हणे, असं तसं बोलली. आई पैसाच असते का सर्व? माणुसकी नावाची चीज नसते का? आई ते आपल्या इथं कामातून काम काढून आले हेच मोठी गोष्ट आहे. आणि माझ्या पोरीले फक्त आशीर्वाद पाहिजे, कोणाच्या पैशाची अदल्याची काही गरज नाही आहे माझ्या पोरीले.
बरं बाप्पा, तू या सासूला आणि सासाला बोललं तुला राग आला बाप्पा, आता नाही बोलीन मी.
आई बोलायची गोष्ट नसते, तू अपमान केला त्याचा, अपमान नव्हता करायला पाहिजे.
मी नाही केला बाप्पा अपमान.
मग हे तर अपमानच झाला ना, मी ना एवढा पैसा लावला आणि तुम्ही ना काय आणलं, सोन्याचं भांडं आणलं का, असं का तसं का, हा अपमानच झाला ना. गरीब आहे ते, तुला माहित आहे ना. मामीजी मामाजी, माझी आई काही तुम्हाला बोलली असेल, तुम्हाला खराब वाटलं असेल तर मी हात जोडून तुम्हाला माफी मागतो. तुम्ही वाईट नका वाटून घेऊ, माझी आई अशीच बोलते. नाही नाही बुवा, आम्हाला काही वाईट नाही वाटलं, आम्हाला एवढंच वाटलं फक्त की आमची आमच्या नातीला काही द्यायची अवकात नाही आहे, हेच आम्हाला असं थोडं खराब वाटत आहे की आम्ही आमच्या नातीला काही आणलं नाही. आता पीक झालं ना, सोयाबीन झालं ना मला, तर मी माझ्या नातीला काही करून देईन सोन्याची वस्तू. नाही नाही मामाजी, काही गरज नाही आहे, काही गरज नाही आहे. चला बरं जेवण करून घेऊ सर. सुप्रिया चल सरायची टाटा वाट.
हो हो चला चला, सरेच्या सरे जेवण करून घेऊ. जाऊ द्या, बाई बोलल्या तर बोलल्या आम्हाला, पण आमचा जवाई तर आम्हाला चांगलं म्हणते ना, जाऊ द्या. बाई तर अशाच बोलतात, पण आमचे जवाई तर चांगले आहे ना, आम्ही याच्यातच खुश आहोत.
चला मामाजी, चला मामीजी जेवण करून घेऊ. ई बाई चला.
हो हो, चला चला.